संगमनेर तालुक्यातील पुणे नाशिक महामार्गावर असलेल्या चंदनापुरी गावाजवळ रात्री 8 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. अतिशय भयंकर पद्धतीने घडलेल्या या घटनेत धावता आयशर टेम्पो बाजूने चाललेल्या कारवर कोसळल्याने कारमधील चौघांचा जागीच मृत्यू झालाय. मात्र एक महिला आश्चर्यकारकपणे या अपघातातून बचावली आहे. या घटनेनंतर चंदनापुरीच्या ग्रामस्थांनी जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केलं होतं. पुण्याहून नाशिकच्या दिशेने निघालेल्या आयशर टेम्पोला ओव्हरटेक करीत असतानाच अचानक सदरचा टेम्पो त्या कारवर कोसळल्याची घटना घडली. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात टोयोटा कंपनीच्या इटिओस कारचा अक्षरशः चकनाचूर झाला. या घटनेनंतर चंदनापुरी ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत तातडीने सर्व मदत कार्य सुरू केलं. त्यामुळे एका महिलेचा जीव वाचवण्यात यश आलं. मात्र दुर्दैवाने अकोले तालुक्यातील एका 2 वर्षीय चिमुकलीसह 4 जणांचा या अपघातात बळी गेलाय. अपघातात ओजस्वी धारणकर वय 2 वर्ष, आशा सुनील धारणकर वय 42 वर्ष, सुनील धारणकर वय 65 वर्ष व अभय सुरेश विसाळ वय 48 वर्षे, राहणार सर्व अकोले या चौघांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर अस्मिता अभय विसाळ या महिलेला ग्रामस्थांच्या मदतीने वाचवण्यात यश आले. यावेळी नाशिककडे जाणाऱ्या रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करून तासाभरात वाहतूक सुरळीत केली आहे. या घटनेने संगमनेरसह अकोले तालुक्यात शोककळा पसरली आहे.